वर अजय दळवी, यवतमाळ, पहिला पुकार.
यज्ञेश मसने, ठाणे ग्रामीण, लाल फीत आत. ओंकार निगडे, पुणे जिल्हा, लाल फीत विरुद्ध भीमराज सिरसाट, अकोला, निळफीत. आपण तयार आहेत.
पाथर्डी नगर परिषदेचे प्रथम नगराध्यक्ष सुभाष मामा घोडके यांचंही आगमन झालेलं आहे. मी मनपूर्वक त्यांचं स्वागत करतो. दैनिक लोक आवाजचे संपादक आदरणीय विठ्ठलजी लांडगे साहेब, पत्रकार अरुणजी नवथर, अमोलजी भांबरकर, दीपक कासबा, धनंजयजी गायकवाड, आमचे अझरभाई, सर्व राजूभाई शेख, जे जे चेहरे दिसत आहेत ते सगळ्यांचं नाव घेण्याचा माझा प्रयत्न असणार आहे. काशीनाथ बोरगे, निलेश.
निळा कास्टूम संकेत सातारकर, अहिल्यानगर, लाल कास्टूम हर्षवर्धन गजबल, छत्रपती संभाजीनगर. निळा कास्टूम तयार लागायचे.
साक्षात परब्रह्म तस्मै श्री. क्रमांक 1 वर चला लवकर. हर्षवर्धन कोरडे.
पोपटरावजी पवार, जिल्हाधिकारी सीतारामजी सालीमन, जिल्हा पोलीस अधीक्षक राकेशजी ओला साहेब, आमदार संग्राम भैयाजी या मातीमध्ये अनुभवायचा आहे.
रायगड.
अहिल्यानगर तमाम महाराष्ट्रामध्ये जे लाईव्ह हा सगळा सोहळा पाहतायत अशा सर्व कुस्ती
आपण सर्वांनी मिळून या उद्घाटन प्रसंगी घोषणा द्यायची आहे.
बली की जय.
आमदार संग्राम भैया जगताप, अर्थात या संपूर्ण कुस्तीसाठी ज्यांची प्रेरणा आणि पाठबळ आहे ते माजी आमदार आदरणीय अरुण काका जगताप, अभय भैयाजी गंधे, त्याचबरोबर हिंद केसरी पैलवान योगेशजी दोडके, महाराष्ट्र केसरी अशोकरावजी शिर्के साहेब, गुलाबराव यांनी सांगितलं कुस्तीचे संस्कार. कुस्तीचे संस्कार असतील तर खूप मोठं काम होऊ शकतं. कारण हे संस्कार या नगरच्या मातीमध्ये होते आणि नगरच्या मातीने 4 नगराध्यक्ष पैलवान दिले. शंभूरावजी लांडगे, कैलासवासी शंकररावजी घुले, आदरणीय अरुण काका आणि संग्राम भैया. खरं म्हणजे महाराष्ट्राच्या लाल मातीला सर्वात मोठी प्रेरणा काय असेल ती छत्रपती शाहू महाराजांची होती. आणि याच प्रेरणेतून एवढ्या मोठ्या देशाला ऑलिम्पिकचं पहिलं पदक हे खाशाबा जाधव या लाल मातीतल्या मल्लांनी दिलेलं आहे. आणि त्यामुळेच भैयांनी जे सांगितलं ते संस्कार खूप महत्त्वाचे आहेत, कारण या मातीतले संस्कारच आपल्याला उद्याचा आनंददायी जीवन जगण्यासाठी एक प्रेरणा देत असतात. म्हणून नगरचं जे वैभव आहे कुस्तीचं ते खूप मोठं आहे. खरं म्हणजे ज्या नावाने ही क्रीडानगरी आहे ती कैलासवासी बलभीम अण्णा जगताप एक पंढरीचे वारकरी आणि त्याचबरोबर लाल मातीतील मल्लांना एक मोठं आश्रयस्थान स्वर्गीय अण्णांच्या रूपाने होतं. आमच्या परिवाराचे हिवरे बाजार आणि जगताप परिवाराचे मागच्या 60-70 वर्ष अनेक वेळा अण्णांकडे किंवा जाणं येणं असायचं आणि आदरणीय अरुण काका आमचे मोठे बंधू आणि ते नेहमी एकत्र असायचे. आणि त्यामुळे परवा ज्यावेळेस भैया हिवरे बाजारला आले की पोपटराव तुम्हाला उद्घाटनाच्या कार्यक्रमाला यायचं, खरं म्हणजे उद्या मला सिंहस्थ कुंभमेळ्यामध्ये एक व्याख्यान होतं, परंतु लाल मातीच्या संस्कारामुळं मला इकडे यावं लागलं. तर आमचे चुलते कैलासवासी बाबासाहेब पवार आणि माझे वडील कैलासवासी बाबूजी पवार हे दोन्ही मोठे मल्ल होते आणि अनेक मोठाले पैलवान आम्ही हिवरे बाजारला लहानपणी पाहिले. त्या कुस्तीच्या आखाडेकरांना बेलवंडी आणि हिवरे बाजार आणि काकांचं एक वेगळं नातं होतं. आणि म्हणून ज्यावेळी या सगळ्या संस्काराच्या गोष्टींनी भैयांनी सांगितलं तसं याच वाडिया पारच्या याच मैदानाचे संस्कार माझ्यावर झाले. 5-5 राऊंड मारायचे, एक तास बॉलिंग करायचे, एक तास बॅटिंग करायची आणि त्यामुळे मला ऑल इंडियापर्यंत क्रिकेट खेळायला मिळालं. आणि तोच उपयोग आज ग्रामविकासात काम करताना झाला. म्हणून मातीतले संस्कार, मैदानाचे संस्कार हे खूप मोठे आहेत आणि हेच संस्कार उद्याच्या भविष्यकाळात गरजेचे आहेत. भैया आपण या ठिकाणी सांगितलं की मातीचे संस्कार असले पाहिजे, कारण आज सोशल मीडियामुळं क्रीडांगण ओस पडलेले आहे आणि अशा कालखंडात राजकीय पाठबळ जर मिळालं नाही तर मैदान आणखी ओस पडत जाणार आहे. म्हणून आपलं अभिनंदन यासाठी करतो की आपण एवढी मोठी स्पर्धा कदाचित महाराष्ट्राच्या इतिहासात छत्रपती शाहू महाराजांच्या नंतर एवढं मोठं राजकीय पाठबळ या कुस्तीला आपण दिलं, त्याबद्दल समस्त अहिल्यानगरवासियांच्या वतीने आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो आणि आजच्या कार्यक्रमासाठी आपण आम्हाला निमंत्रित केलं त्याबद्दल मनापासून धन्यवाद मानतो आणि मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय भारत.
ठिकाणी संपन्न होत आहे. या उद्घाटन प्रसंगी उद्घाटनाला प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असणारे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सन्मान्य सीतारामजी सालीमठ साहेब, जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सन्मान्य राकेशजी ओला साहेब, त्याचप्रमाणे आपल्या जिल्ह्याचा एक बहुमान म्हणून ज्यांच्याकडे आपण सातत्याने वर्षोनुवर्ष पाहतो, जे आपल्या अनेक पिढ्यान पिढ्या ज्यांचं एक वेगळी प्रेरणा म्हणून आपण सर्वजण त्यांना पाहतो, असे पद्मश्री पोपटरावजी पवार साहेब, आपल्या नगरचे ग्रामदैवत श्री विशाल गणपतीचे अध्यक्ष आणि भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अध्यक्ष सन्मान्य आगरकर साहेब, त्याचप्रमाणे आनंदजी शिंदे साहेब, त्याचप्रमाणे वेळ द्यावा. अनेक मल्ल या ठिकाणी आले, त्यांचं देखील आमच्या या अहिल्यानगर शहराच्या वतीनं, आमच्या सर्व उपस्थितांच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो. आपल्या सर्वच खेळाडू अंतःकरणापासून या संघटनेचा नगरचा अध्यक्ष या नात्यानं आपल्या सर्वांचं आमच्या अहिल्यानगरमध्ये मनपूर्वक असं हार्दिक असं स्वागत करतो. आज आपली ही स्पर्धा संपन्न होती, याचा उद्घाटन सोहळा संपन्न होतोय. आज एक मोठ्या प्रमाणामध्ये याचं ही महाराष्ट्र केसरी म्हटलं तर या कुस्ती क्षेत्रामधल्या शौकीन मंडळी असतील, पैलवान मंडळी असतील, त्या सर्वांचं लक्ष लागत असतं. आणि म्हणून ही कुस्ती स्पर्धा किंवा कुस्ती क्षेत्र याला महाराष्ट्रामध्ये अगदी छोट्यातलं छोटं गाव जरी असलं तरी तुम्हाला सांगतो तिथे यात्रा उत्सव असतो, जत्रा असते, यात्रा असते. आणि ज्या वेळेला योगेश भाऊ यात्रा संपन्न होती तर गावामध्ये कुठला कार्यक्रम असेल तर कुस्तीच्या आगाम्याचा कार्यक्रम असतो. म्हणजे प्रत्येक गावामध्ये एक पैलवान तयार झाले पाहिजे असं प्रत्येक गावकऱ्याचं स्वप्न असतं. आणि म्हणून प्रत्येक गावापर्यंत आज आपल्याला छोट्या छोट्या खेड्यापर्यंत देखील कुस्ती पोहोचलेली पाहायला मिळते. त्यामुळे ज्यावेळेला महाराष्ट्र केसरी स्पर्धा जाहीर होती तर ती सगळी मल्ल तयारी लागतात आणि त्या स्पर्धेचे निशाण निघत असतात. आणि म्हणून आज आपल्या या महाराष्ट्र केसरी करता देखील महाराष्ट्रातून लोक येणार आहेत. आज देखील सकाळपासून आपण पाहतो की भुजबळ सर असतील, शिवभाऊ असतील, संदीप बाप्पा बोंडवे पुण्यावरनं सकाळी पहाटे 5ला निघाले आणि 7 वाजता या ठिकाणी आले होते. असे शिर्के पैलवान व दुसरे बर्डे पैलवान, उपमहाराष्ट्र केसरी काशीद पैलवान व त्याच प्रकारे महाराष्ट्र केसरी किताब पटकावलेले पैलवान संजीत चौस असतील, असे अनेक कुस्ती क्षेत्रामध्ये नावलौकिक असणारे अनेक मान्यवर आज या मंचावरती आपल्या सर्वांच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आलेले आहेत. राजकीय पक्षाचे असतील, विविध सामाजिक संघटनांचे पदाधिकारी असतील, अनेक मंडळी, अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहे. मी नाम उल्लेख करत कोणाचा वेळ घेणार नाही. या भूमीमध्ये आज ही महाराष्ट्र केसरी स्पर्धा पार या वर्षी संपन्न होती. आपलं तसं नगरचं आणि कुस्तीचं नातं फार जुनं आहे. अनेक मल्ल नगरच्या भूमीत देखील घडलेले आहे. आणि आता हे तसं पाहायला गेलं तर 2014 मध्ये एकदा महाराष्ट्र केसरी झाली, त्याच्या पूर्वी एकदा झाली आणि आता 2025 हे तिसरे वर्ष आपलं आहे की महाराष्ट्र केसरी या वर्षी या ठिकाणी या भूमीमध्ये संपन्न होती. त्यामुळं ह्या स्पर्धा जरी संपल्या तरी कुस्तीमधलं कार्य, पैलवान मंडळींमधलं कार्य हे आपल्याला सातत्याने पुढच्या काळामध्ये सुरू ठेवावं लागणार आहे. कारण जो मनुष्य हा मातीशी जोडला जातो तो एक चांगल्या रीतीने समाजामध्ये एक पुढच्या काळामध्ये संस्कार देखील घेऊन पुढे जात असतो आणि ज्याला संस्कार मिळतात तो मनुष्य प्रत्येक क्षेत्रामध्ये यशस्वी होत असतो. कारण की कुस्तीमध्ये जो पैलवान असतो, जो तालीम करतो, त्याला वस्ताद पहिली शिकवतात की समोरचा वडीलधारी माणूस आला तरी त्याच्या पाया पडलं पाहिजे. त्यामुळे ही पाया पडण्याची परंपरा कुस्तीच्या लाल मातीतून मिळते आणि ती प्रेरणा मनुष्य प्रत्येक क्षेत्रामध्ये पुढे घेऊन जात असतो. त्यामुळे कुस्तीतला लाल मातीचा मनुष्य हा कुठल्याही क्षेत्रात असो तो मोठा होत असतो. आणि असे अनेक उदाहरणं हे महाराष्ट्रात नाही तर देशभरामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. आणि म्हणून देशामध्ये प्रसिद्ध असणारा खेळ हा कुस्तीचा खेळ आहे, पण हा महाराष्ट्रामध्ये याला एक फार मोठं वेगळं महत्व आहे. त्यामुळं जसं आज या महाराष्ट्र सरकार असेल, केंद्र सरकार असेल, यांच्या माध्यमातून आता आरक्षण मिळतंय, क्रीडा क्षेत्रामध्ये आरक्षण मिळतं. जो महाराष्ट्र केसरी होईल त्याला शासनामध्ये, केंद्र सरकार किंवा राज्य सरकारमध्ये नोकरी मिळते. पण आता पुढच्या काळामध्ये योग्य आपल्याला मागणी करावं लागणार सरकारकडे की महाराष्ट्र केसरी आता नोकरी मिळतेच, पण तो दुसरा येईल, तो तिसरा येईल, याला देखील कुठेतरी सरकारने शासन सेवेमध्ये रुजू करून घेतलं पाहिजे, अशी एक मागणी आपल्या पुढच्या काळामध्ये करावं लागणार आहे. कारण की महाराष्ट्रामध्ये पैलवान म्हटलं तर त्याला अगदी तुम्हाला सांगतो हालाकीची परिस्थिती असते. ग्रामीण भागामधला एखादा मल्ल असेल त्याला इथं खुराक पाण्याची व्यवस्था नसते, त्याला राहण्यापासून खाण्यापासून सगळ्या सुविधा या कुठेतरी अनेक लोक स्पॉन्सर म्हणून त्या ठिकाणी गावकरी असतील, काही दानशूर मंडळी असतील, हे प्रयत्न करत असतात. त्याला तो एक त्याला खर्चाचा एक चांगला एक भाग म्हणून त्याच्या पाठीमागे उभा राहत असतात आणि त्यातनं मल्ल काढतात. आज अनेक दानशूर मंडळी आलेले आहेत. त्यामुळं कुठल्याही पैलवानावरती कुठल्याही प्रकारचा अन्याय होणार नाही. त्याला योग्यरित्या त्या ठिकाणी प्रत्येक गोष्ट या ठिकाणी व्हिडिओ रेकॉर्डिंग होतील. पंच आज इथं वेगवेगळे याच्यामध्ये टेक्निकल दृष्ट्या ज्यांचे ट्रेनिंग झालेले असे पंच देखील महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अगदी पुरुष आणि महिला पंच देखील या ठिकाणी सहभागी झाले. त्यांचं देखील विशेष करून मी आमच्या अहिल्यानगर कुस्ती संघटनेच्या वतीने त्यांचं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो. आणि या कुस्तीमध्ये इथून आपलं बक्षीस आहेतच भुजबळ सर, बक्षीस आहे, पण स्पर्धेचा दर्जा हा कधी निश्चित होत असतो तर ज्या वेळेला अधिकचे स्पर्धक अधिकचे मल्ल ज्या या स्पर्धेमध्ये आले त्याच्यामुळे या कुस्तीचा नावलौकिक महाराष्ट्रच नाही तर महाराष्ट्राच्या बाहेर गेला आपल्याला पाहायला मिळतं. आणि 900 पेक्षा अधिकची नोंदणी आज आपल्या या संघटनेमध्ये या स्पर्धेकरता झाली आहे. त्यामुळं बक्षीस जरी मोठे असले तर सेकंडरी पार्ट आहे, ते आपल्या मनावरती असतं. अनेक दानशूर लोक या ठिकाणी आहेत, अनेक लोकांचा सहभाग लागलेला आहे, त्यामुळे या सगळ्यांच्या सहकार्यातून ती होणार आहे. आणि उरलं सुरलं तरी तुम्ही अडचण काही नाही आपल्याला, काका आहे तिथे स्टेजवरती, त्यामुळे तुम्ही त्याची काय काळजी करू नका, बरोबर ना? त्यामुळे त्याची काय काळजी तुम्ही करू नका, पण स्पर्धा फक्त, कारण की कलेक्टर साहेब आमचे आजोबा हे कुस्तीमधलं आवड असणारे एक व्यक्तिमत्व होतं. त्यांनी आमच्या कुटुंबामध्ये 50 वर्ष पंढरपूरची जशी त्यांनी स्वतः पायी वारी केली तसं कुस्तीमध्ये देखील मल्ल घडले पाहिजे अशी त्यांची एक धारणा असायची. आणि जिथं जिथं महाराष्ट्रामध्ये कुस्त्या असतील ते मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक मदत करण्याचं काम आमचे आजोबा करायचे, स्वतः कुस्त्याला जायचे. त्यावेळेला आपल्या जिल्हा परिषद समोर लकी हॉटेल होतं आणि ते जिल्ह्याचं एक फार मोठं केंद्र होतं. त्यामुळे जो कोणी स्टँडवरती उतरल त्याला कुठली व्यवस्था असेल तर आमच्या आजोबा त्यांची व्यवस्था करण्याचं काम करायचे. अनेक मल्लांना त्यांनी हातभार लावण्याचं काम केलं आणि म्हणून त्यांना आवड असल्या कारणानं आमच्या वडिलांना, आमच्या चुलत्यांना, बऱ्याच लोकांना आवड लागली. आणि वडिलांनंतर आम्ही असं आमचे मोठे भाऊ असं आम्ही दोघं कोल्हापूरला होतो. असे अनेक मल्ल या मातीत घडले. आज इथं ज्यांनी आम्हाला कुस्ती क्षेत्रामध्ये मार्गदर्शन केलं ते देखील लोक या ठिकाणी व्यासपीठावरती आहेत. जे आमच्या बरोबर तालमीमध्ये सराव करायचे, कुस्त्या करायचे ते देखील या ठिकाणी आहेत. त्यामुळं ही एक परंपरा, कारण आमच्या वडिलांनी देखील या ठिकाणी हिंद केसरी स्पर्धा भरवली होती आणि त्याच्यामध्ये पैलवान योगेश भाऊ दोडके हे त्यावेळेला हिंद केसरी झालेले होते. आणि म्हणून आम्हाला याचा एक वेगळा वारसा या जसा वारकरी संप्रदायाचा आहे तसा कुस्ती क्षेत्राचा देखील आहे. आणि म्हणून आमच्या वडिलांची देखील सूचना होती की आपल्याला महाराष्ट्र केसरी स्पर्धा भरवायची. 2 वर्षापूर्वी आम्ही जाहीर केली, पण पैलवान हिंद केसरी योगेश भाऊ दोडके असतील त्यांनी सांगितलं की आम्हाला आता तिथं पुण्याला घ्यायची, मुरली अण्णांना आम्हाला घ्यायची, त्यांनी आम्हाला त्यावेळेस रद्द करायला लावली. पण या कुस्ती स्पर्धा जेव्हा जाहीर केल्या त्यांनी सांगितलं आता या वर्षीची आपण तुम्ही घ्या. आणि त्यांनी पूर्ण नियोजन अगदी कुस्ती जाहीर होण्यापासून आग्रह करतात. या सगळ्या लोकांनी आमच्या संघटनेने आग्रह धरला. आम्ही त्यांच्याकडे प्रयत्नशील होतो की नगरला आता आमचा बहुमान मिळाला पाहिजे, कारण की महाराष्ट्रातून अनेक लोक हे मागणी करत होते. आताच नुकत्याच विदर्भामध्ये महिलांच्या महाराष्ट्र केसरी झाल्या, त्यांची देखील मागणी होती की आम्हाला महाराष्ट्र केसरी मिळाली पाहिजे. पण संघटनेने त्यांना सांगितलं की तुम्ही महिलांची घ्या, नगरला आम्हाला द्यायची. त्यामुळे या संघटनेने नगरला आम्हाला ती मान्यता दिली, कारण की महाराष्ट्रातून अनेक लोक हे मागणी करत होते. आताच नुकत्याच विदर्भामध्ये महिलांच्या महाराष्ट्र केसरी झाल्या, त्यांची देखील मागणी होती की आम्हाला महाराष्ट्र केसरी मिळाली पाहिजे. पण संघटनेने त्यांना सांगितलं की तुम्ही महिलांची घ्या, नगरला आम्हाला द्यायची. त्यामुळे या संघटनेने नगरला आम्हाला ती मान्यता दिली आणि त्यामुळे आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आपल्या वाड्याबागच्या या भूमीमध्ये आज ही महाराष्ट्र केसरी स्पर्धा पार या वर्षी संपन्न होती. आपलं तसं नगरचं आणि कुस्तीचं नातं फार जुनं आहे. अनेक मल्ल नगरच्या भूमीत देखील घडलेले आहे. आणि आता हे तसं पाहायला गेलं तर 2014 मध्ये एकदा महाराष्ट्र केसरी झाली, त्याच्या पूर्वी एकदा झाली आणि आता 2025 हे तिसरं वर्ष आपलं आहे की महाराष्ट्र केसरी या वर्षी या ठिकाणी या भूमीमध्ये संपन्न होती. त्यामुळं ह्या स्पर्धा जरी संपल्या तरी कुस्तीमधलं कार्य, पैलवान मंडळींमधलं कार्य हे आपल्या सातत्याने पुढच्या काळामध्ये सुरू ठेवावं लागणार आहे. कारण जो मनुष्य हा मातीशी जोडला जातो तो एक चांगल्या रीतीने समाजामध्ये एक पुढच्या काळामध्ये संस्कार देखील घेऊन पुढे जात असतो आणि ज्याला संस्कार मिळतात तो मनुष्य प्रत्येक क्षेत्रामध्ये यशस्वी होत असतो. कारण की कुस्तीमध्ये जो पैलवान असतो, जो तालीम करतो, त्याला वस्ताद पहिले शिकवतात की समोरचा वडीलधारी माणूस आला तरी त्याच्या पाया पडलं पाहिजे. त्यामुळे ही पाया पडण्याची परंपरा कुस्तीच्या लाल मातीतून मिळते आणि ती प्रेरणा मनुष्य प्रत्येक क्षेत्रामध्ये पुढे घेऊन जात असतो. त्यामुळे कुस्तीतला लाल मातीचा मनुष्य हा कुठल्याही क्षेत्रात असतो तो मोठा होत असतो. आणि असे अनेक उदाहरणं हे महाराष्ट्रात नाही तर देशभरामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. आणि मग देशामध्ये प्रसिद्ध असणारा खेळ हा कुस्तीचा खेळ आहे, पण हा महाराष्ट्रामध्ये याला एक फार मोठं वेगळं महत्व आहे. त्यामुळं जसं आज या महाराष्ट्र सरकार असेल, केंद्र सरकार असेल, यांच्या माध्यमातून आता आरक्षण मिळतंय, क्रीडा क्षेत्रामध्ये आरक्षण मिळतं. जो महाराष्ट्र केसरी होईल त्याला शासनामध्ये, केंद्र सरकार किंवा राज्य सरकारमध्ये नोकरी मिळते. पण आता पुढच्या काळामध्ये योग्य आपल्याला मागणी करावं लागणार सरकारकडे की महाराष्ट्र केसरीला तर नोकरी मिळतेच, पण जो दुसरा येईल, जो तिसरा येईल, याला देखील कुठेतरी सरकारने शासन सेवेमध्ये रुजू करून घेतलं पाहिजे, अशी एक मागणी आपल्या पुढच्या काळामध्ये करावं लागणार आहे. कारण त्या महाराष्ट्रामध्ये पैलवान म्हटलं तर त्याला अगदी तुम्हाला सांगतो हालाकीची परिस्थिती असते. ग्रामीण भागामध्ये एखादा मल्ल असेल त्याला इथं खुराक पाण्याची व्यवस्था नसते, त्याला राहण्यापासून खाण्यापासून सगळ्या सुविधा या कुठेतरी अनेक लोक स्पॉन्सर म्हणून त्या ठिकाणी गावकरी असतील, काही दानशूर मंडळी असतील, हे प्रयत्न करत असतात. त्याला तो एक त्याला खर्चाचा एक चांगला एक भाग म्हणून त्याच्या पाठीमागे उभा राहत असतात.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई वन.